नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेतील जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये 2100 रुपये कधी जमा होणार व याबद्दल महत्त्वाची माहिती काय आलेली आहे याबद्दल संपूर्ण माहिती. मित्रांनो, Ladki Bahin Yojana 2100 रुपये खात्यात कधी जमा होणार, मंत्र्यांनी दिली आहे काही महत्त्वाची अपडेट. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेवरून सध्या राज्यात चर्चेचे उधाण आले आहे. महायुतीने लाडकी बहीण योजनेतील छाटणी करण्यास सुरुवात केली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. विधानसभा निवडणुकाआधी महायुतीने यात वाढ करून ही रक्कम 2100 रुपयांची वाढवी केली आहे. मात्र ही रक्कम खात्यात कधी येणार असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. डिसेंबरमध्ये महिलांना 1500 रुपयांचा हप्ता मिळाला होता. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. लाडक्या बहीण योजनेवरून डिसेंबरमध्ये महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला आहे, तर जानेवारी हप्ता देखील संक्रांतीआधी देणार असल्याचे सांगण्यात येते. मात्र हा हप्ता 1500 रुपयाचा असल्यास समोर येत आहे, तर 2100 रुपये महिलांच्या खात्यात कधी जमा होणार याची प्रतीक्षा आहे. नेवासे येथे आमदार विठ्ठलराव लंघे यांनी आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्यात विखे पाटलांनी या योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत विरोधकांकडून प्रश्न उपस्थित केला जात असताना विखे पाटील मोठं वक्तव्य केलं आहे. लाडक्या बहिणींनी 2100 रुपये मिळणार आहेत, मात्र मार्चनंतर लाडक्या बहिणींचा हप्ता 1500हून 2100 होणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींनी 2100 रुपये मिळणार आहेत असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटले आहे. म्हणजेच मार्चपासून लाडक्या बहिणींना योजनेत पात्र असलेल्या महिलांच्या बँक खात्यात 2100 रुपयांची वाढीव हप्ता जमा करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेतील अर्जाची छाटणी करायला सुरुवात केली आहे. यात अपात्र आणि एका वेळी अनेक सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांचे अर्ज बाद होणार आहेत अशी माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेत नव्याने 12 लाख महिलांचा समावेश करण्यात आला आहे. ज्या महिलांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक असेल त्यांनाच पैसे मिळणार. अकाउंट लिंक नसेल तर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार नाहीत. तसंच महिलांच्या अर्जाची पुन्हा तपासणी केली जाणार आहे. ज्या महिलांनी खोटी माहिती भरून अर्ज केलेला असेल या योजनेचा त्यांना लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, ही अशी महत्त्वाची माहिती होती व 2100 रुपये कधी जमा होणार आहे याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळालेली आहे. मित्रांनो, अशीच महत्त्वाची माहितीसाठी तुम्ही आमचं हे जे चॅनल आहे India News Update याला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील.